ओम सद्गुरुनाथ संत कैकाडेश्वर महाराज की जय. ओम सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. सोपानदेव महाराज की जय. मुक्तामाता की जय. ज्ञानेश्वरांनी घेतली समाधी या संदर्भात आपल्यासमोर ही कथा सादर करत आहे, तर सर्वांनी मनापासून ऐका आणि आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा. ओम श्री गणेशाय नमः. तीर्थयात्रा संपवून जेव्हा निवृत्तीनाथ आपल्या भावंडासह पंढरपूरला पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी गेले, तेव्हा ज्ञानेश्वरांनी पांडुरंगाला माझे अवतार कार्य आता संपलेले आहे, तेव्हा मला समाधी घेण्याची आज्ञा दे. असं कोण म्हणतायत? ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत पांडुरंगांना. असे सांगितले. त्यावर पांडुरंगाने त्यांना तुम्ही तुमच्या जन्मस्थळी म्हणजे आळंदीतील इंद्रायणी नदीच्या काठी समाधी घ्यायची आहे असं पांडुरंगाने सांगितलं. असे सांगितले. त्या रात्री नामदेव महाराजांनी कीर्तन केले. दुसऱ्या दिवशी सर्व भक्त मंडळी निवृत्तीनाथ व ज्ञानेश्वर महाराजाबरोबर आळंदीस जाण्यास निघाले. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा दिवस कार्तिक वद्य तेरा शके बाराशे अठरा, आता आहे दोन हजार पंचवीस. पहा किती वर्ष झाली. बाराशे अठरा हा दिवस ठरवण्यात आला. त्याप्रमाणे ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज समाधी घेणार होते ते ठिकाण फुलांनी सजविण्यात आले व अगोदर ठरविल्याप्रमाणे कार्तिक वद्य तेरा शके बाराशे अठरा रोजी मध्यान्ह काळी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यामुळे निवृत्तीनाथांना अतिशय दुःख झाले. पण सोपानदेव व मुक्ताबाई यांच्याकडे पाहून त्यांनी आपला शोक आवरला. पण सोपानदेवांना हे दुःख असह्य झाले व त्यांनीही परब्रह्माच्या चरणी विलीन होण्याचा निश्चय केला. सोपानदेवी झाले समाधिस्थ. त्यांनी आपला निश्चय निवृत्तीनाथांना सांगताच ते अजूनच खचले. म्हणले एक भाव समाधी घेतो, दुसराही भाव तयार झाला आणि त्यांच्या डोळ्याला डोळे भरून आले.
बोलताना कंठ दाटून आला. पण सोपानदेवांना अडविण्याचा काहीच परिणाम होणार नव्हता हे जाणून ज्ञानेश्वरांच्या समाधी सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व संत मंडळींना बरोबर घेऊन निवृत्तीनाथ सोपानदेवांच्या समाधी सोहळ्यासाठी सासवड येथे आले. देव म्हणे नाम्या मार्गशीर्ष गाढा, देव म्हणे नाम्या मार्गशीर्ष गाढा, जाणे सासवडा उत्सवाशी, सोपानाशी आम्ही दिदले वचन, आ चलाव घे जन समुदाय. असं निवृत्ती महाराज इतरांना म्हणतायत. याप्रमाणे सासवड येथे आल्यावर ज्या ठिकाणी सोपानदेव समाधीस्थ होणार होते ती जागा झाडून साफ करण्यात आली. सर्वांनी सोपानदेवांचे अखेरचे दर्शन घेतले. सोपानदेवांनीही पांडुरंगाला व निवृत्तीनाथांना वंदन केले व मार्गशीर्ष वय मार्गशीर्ष वद्य तेराशे के बाराशे अठरा या दिवशी सोपानदेवांनी वयाच्या एकोणीसव्या वर्षी समाधी घेतली. पहा, देवांचे अवतार होते म्हणून ह्यांनी कार्यभाग पूर्ण झाल्याबरोबर सर्वांनी समाधी घ्यायला सुरुवात केली. आणि माणसं परमेश्वरला संसार अजून झाला नाही, मला आयुष्य दे, आयुष्य मागतात, धन द्रव्य मागतात, पैसा अडका मागतात. पण भगवंताने एका भावाने समाधी घेतली, दुसऱ्यानं समाधी घेतली आणि विलीन झाले भगवंतामध्ये. सर्वांनी सोपान देवांचे अखेरचे दर्शन घेतले. सोपान देवाने पांडुरंगाला व निवृत्तीनाथांना वंदन केले, म्हणजे हात जोडले व मार्गशीर्ष वद्य तेराशे के बाराशे अठरा या दिवशी सोपान देवांनी वयाच्या एकोणीसव्या वर्षी समाधी घेतली, समाधी लीन झाले, पांडुरंगाच्या हृदयामध्ये सामावून गेले. मुक्ताबाईही झाल्या अनंतात विलीन. सोपानदेवांच्या समाधीला नमस्कार करून ही मंडळी तापी नदीच्या तीरावर असलेल्या सोमेश्वर या गावी आली. तेव्हा रात्र झाली होती. आकाश ढगांनी झाकून गेले होते, विजा कडाडत होत्या. तेव्हा निवृत्तीनाथांनी मुक्ताबाईंना विचारले, खरे थोरले भाव होते. निवृत्तीनाथांनी विचारलं मुक्तामातेला, मुक्ता आजचा मुक्काम आपण कुठे करायचा? त्यावर मुक्ताबाई म्हणाल्या, आता कुठे जायचे? इथून कुठेच जावेसे वाटत नाही. त्यांचे वाक्य पूर्ण होताच आकाशातील विजेचा एक लोळ खाली आला व मुक्ताबाई त्यात सहजरित्या विलीन झाल्या. विजेचा एक गोळा आकाशातून, वीज कडाडल्या विजेचा एक गोळा आकाशातून खाली आला आणि त्या गोळ्यामध्ये ते सामावून गेल्या, कारण ती आदिमाया शक्ती होती. म्हणून मुक्ताबाईंच्या समाधीचे वर्णन नामदेव महाराज असे करतात. गर्जना गगन कडाडली वीजा, आ गर्जना कडाडली वीज, स्वरूपी सहज मिळेली, कडाडली वीज निरंजनी जेव्हा. वीज कडाडली, पण कशी कडाडली? निरंजनी, निरंजनी, अलख निरंजन असे लोक म्हणतात तसे हे सर्व अलख निरंजनी होते. हे सर्व नाथांचे नाथांपैकी होते, कारण नवनाथ आणि हे निवृत्तीनाथ शिवभगवानचे अवतार, ज्ञानेश्वर महाविष्णू, सोपानदेव ब्रह्मदेव आणि मुक्ता ही आदिमाया शक्ती. मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली आणि मुक्ता माता त्या आगीच्या डोळ्यामध्ये गुप्त झाली. भुसावळ तालुक्यात असलेल्या एदलाबाद या गावी वैशाख वद्य दहा शके बाराशे एकोणीस या दिवशी मुक्ताबाई गुप्त झाल्या, ह्या जगातून निघून गेल्या. अवतार समाप्ती. तिने भावंडाने समाधी घेतल्यामुळे निवृत्तीनाथांना एकटे एकटे वाटू लागले. आता काय म्हणले, ज्ञानेश्वर महाराज गेले, सोपानदेव गेले, मुक्तामाता पण गेले, आता मी एकटाच राहिलो आणि कर्मण असं झालं. आपला अवतार जगाच्या उद्धारासाठी व संसाररूपी मायेत अडकलेल्या अज्ञानी भक्तांना निवृत्तीचा मार्ग दाखविण्याच्या कार्यासाठी झाला होता. ते अवतार कार्य आता संपलेले आहे, तेव्हा आपणही समाधी घ्यावी असे निवृत्तीनाथांना वाटू लागले. आपलं तर म्हणलं कार्य झालेलं आहे, जगाच्या उद्धारासाठी जगाच्या कल्याणासाठी अवतार घेतला आणि तो अवतार आता पूर्ण करण्याची वेळ आपली सुद्धा आली आहे. त्याप्रमाणे त्यांनी पांडुरंगाला विनंती केली, हे पांडुरंगा, माझा अवतार ज्या कार्यासाठी झाला ज्या कार्यासाठी झाला होता ते कार्य आता पूर्ण झालेले आहे. तेव्हा मलाही माझ्या भावंडाप्रमाणे समाधी घेण्याची आज्ञा दे. त्यांचे हे वक्तव्य ऐकून पांडुरंगाने निवृत्तीनाथांना सांगितले. पहा काय सांगितलं, आपण सर्वजण सर्वप्रथम सप्तशृंग वनी येथे जाऊ. पांडुरंगाच्या आज्ञेप्रमाणे निवृत्तीनाथासह सर्व संत मंडळी सप्तशृंग वनी येथे आली व तेथे आल्यावर सर्वप्रथम सर्वांनी भगवतीचे पूजन केले. नंतर नारद मुनीने देवाच्या समोर कीर्तन केले. पहा, ह्या भूवरती साक्षात नारद महाराजांचे कीर्तन झालं. वणी इथे तीन दिवस मुक्काम केल्यानंतर विठ्ठल रुक्मिणी बरोबर निवृत्तीनाथ व इतर मंडळी नाशिक या गावी गेली. नाशिक येथे असलेल्या गोदावरीत स्नान करून सुंदर नारायणाचे दर्शन घेतल्यावर ज्येष्ठ वद्य दहाला सर्व मंडळी नाशिक येथून निघून त्र्यंबकेश्वर येथे आले. सर्वांनी त्र्यंबकेश्वरी असलेल्या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. रात्रभर देवापुढे भजन व कीर्तन केले गेले. दुसऱ्या दिवशी द्वादशी असल्यामुळे सर्वांनी द्वादशीचे पारणे फेडले. त्यानंतर जेव्हा पुष्करणी तीर्थावर सर्व संत मंडळीच्या जेवणासाठी पंक्ती बसल्या त्यावेळेस विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणीने निवृत्तीनाथांना स्वतःच्या ताटात स्वतःच्या ताटात जेवण्यासाठी बसविले. जेवणानंतर निवृत्तीनाथांनी आपले गुरु गहिनीनाथ यांना वंदन केले. पांडुरंगाला नमस्कार करून हरिनामाचा जयघोष केल्यावर जमलेल्या सर्व संत मंडळींनी निवृत्तीनाथांची पूजा केली. सर्व तयारी झाल्यावर निवृत्तीनाथांनी जमलेल्या सर्वांना वंदन केले व पांडुरंगाच्या चरणांचे तीर्थ घेतले. त्यानंतर ते समाधी स्थानापाशी गेले. सगळ्यांचा निरोप घेऊन झाल्यावर समाधीसाठी तयार केलेल्या आसनावर निवृत्तीनाथ जाऊन बसले. ज्येष्ठ वद्य बारा शके बाराशे एकोणीस या दिवशी निवृत्तीनाथ समाधीस्थ झाले. एका पाठोपाठ एक समाधीस्थ झाले. नामदेव महाराजांनी निवृत्तीनाथांच्या समाधीचे वर्णन अशा शब्दात केले आहे. पुंडलिक पांडुरंग आ गेले बरोबरी, आ बैसले आसनावरी निवृत्ती राज. आ निवृत्ती राज बैसले समाधी सुचित्त. आ निवृत्ती राज बैसले समाधी सुचित्त. आ चिन्मय ते ज्योत उजळली. पुंडलिके मिठी निवृत्तीच्या गळा, पुंडलिके मिठी निवृत्तीच्या गळा, अवघियांच्या डोळा सुवेती. आणि बाकीचे लोक जे होते ते सगळे रडू लागले. विठोबाचे हृदयालेशी भरुणा झाकेले नयन निवृत्ती राजे. आता देवी आपल्यासाठी रडणार असं दिसल्याबरोबर देवाचे डोळे पाणावले, अश्रू वाहू लागले आणि निवृत्तीनाथाने डोळे मिटले. पुढं काय झालं? पुंडलिके आणले विठोबासी बाहेर, केला नमस्कार वैष्णवांनी. राय रुक्मा माई बसल्या गहिवरून, राय रुक्माबाई बसल्या गहिवरून. अनेक संत महंत अनेक संत महंत ओसंडती. पुंडलिक वरद विठ्ठल.